आता कोथरूडमध्ये मिठाईचे मास्टर व्हा, सर्वोत्तम सामग्री वापरून. डी पी रोड, कोथरूडमधील सर्व होम शेफ आणि मिठाईच्या शौकीनांना आवाहन. जर तुम्हाला कधी अस्सल आणि स्वादिष्ट भारतीय मिठाई बनवायची असेल, तर तुमचा प्रवास योग्य सामग्रीने सुरू होतो. उच्च दर्जाच्या डेअरी उत्पादनांसाठी शोधाशोध करण्याची चिंता सोडा, तुमचे गुपित आता तुमच्याच परिसरात उपलब्ध आहे. आम्ही अमूल खोया मावा बद्दल बोलत आहोत, जे असंख्य भारतीय मिठाईंचा पाया आहे. ही फक्त एक साधी सामग्री नाहीये, ही गुणवत्तेची हमी आहे, ज्यात चौदा टक्के दूध प्रोटीन असल्यामुळे तुमच्या मिठाईला तो समृद्ध आणि दुधाळ चव मिळते. मा वा वा, काय मावा आहे! प्रत्येक उत्तम मिठाईची सुरुवात उत्तम सामग्रीने होते. म्हणूनच डोमिनोज पिझ्झाजवळ असलेले न्यू प्रगती सुपर मार्केट हे तुमचे नवीन आवडते ठिकाण आहे. कोथरूडमधील नागरिकांसाठी एक उत्तम किराणा दुकान म्हणून ते सर्वोत्तम उत्पादने आणि सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहेत, ज्यामुळे ते सर्वांची पहिली पसंती बनले आहे. अमूल खोया मावा आता फक्त पंच्याण्णव रुपये मध्ये दोनशे ग्रॅमच्या पॅकमध्ये उपलब्ध आहे. तुमची रेसिपी, तुमचा अंदाज. अमूल खोयासोबत शक्यता अनंत आहेत. पॅकवर स्वादिष्ट मावा बर्फीची रेसिपी देखील दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही लगेच सुरुवात करू शकता. पण फक्त तिथेच थांबू नका. या बहुउपयोगी सामग्रीचा वापर तुम्ही तुमच्या स्वतःच्या रेसिपीमध्ये करू शकता. साधे आणि गोड, पॅकवरील सूचनेनुसार खोयाचा वापर करा आणि नंतर तुमच्या आवडीनुसार साखर घाला. सुकामेव्याने परिपूर्ण, पिस्ता, बदाम किंवा काजू यांसारखे तुमचे आवडते सुके मेवे मिसळा. चॉकलेटचा आनंद, एक दुधाळ, चॉकलेटी ट्रीट बनवण्यासाठी थोडे कोको पावडर किंवा चॉकलेट चिप्स मिसळा. तुमचे कुटुंब नक्कीच म्हणेल, मा वाह वाह, काय मावा आहे! कारण प्रत्येक आईची गोड पदार्थांसाठी पहिली पसंती तीच असते, जी सर्वोत्तम गुणवत्तेच्या सामग्रीने बनवलेली असते. आजच न्यू प्रगती सुपर मार्केटला भेट द्या, तुमचा अमूल खोयाचा पॅक घ्या आणि मिठाईचे मास्टर बनण्याचा तुमचा प्रवास सुरू करा.